नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी आज चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे उत्तमराव जानकर यांनी गोविंद बागेत जाऊन शरद पवार यांची घेतलेली भेट. म्हणजे गोविंद बाग म्हणजे बारामतीतलं शरद पवारांचं जिथं वास्तव्य आहे ती गोविंद बाग. या गोविंद बागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि या भेटी दरम्यान त्यांनी मोठा असा बॉम्बस्फोट केला की ईव्हीएम मध्ये गडबडी करून अजित पवार निवडून आले. म्हणजे जवळपास वीस हजार साठ हजार मतं चोरली अजितदादांनी, असा त्यांनी आरोप केलेला आहे. तर त्याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजवर ईव्हीएम मशीनवरती कुणीही एवढ्या मोठ्या प्रमाणात शंका घेतली नव्हती. ती शंका दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात घेतली गेलेली आहे. विरोधकांचं म्हणजे ज्यांनी सुरुवात केली ईव्हीएम वरती संशय घेण्याची ते उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकर यांचं म्हणणं असं होतं की शंभरच ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून यायला पाहिजे होते, परंतु ते जास्त ठिकाणी आले. तर त्यांचं असं मत आहे. त्यावर दुसरंही देखील मत त्यांनी आज बारामती या ठिकाणी गोविंद बागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि शरद पवारांची भेट घेतल्यानंतर त्यांनी ईव्हीएम मशीन वरती देखील शंका उपस्थित केली. त्यांचा आजो आधीपासूनच ईव्हीएम मशीन वरती त्यांची शंका आहे, परंतु त्यांनी प्रयोजन जे ईव्हीएम मशीन मध्ये जी गडबडी कशी केली जाते ही त्यांनी एकदम सविस्तरपणे सांगितलेली आहे. त्यांचं मत असं आहे की अजित पवार यांना <clears throat> एक लाख ऐंशी हजार जी मतं पडली त्यापैकी ईव्हीएम मशीन मध्ये दोनास एक असं प्रयोजन केलं, त्यामुळं युगेंद्र पवार यांना ऐंशी हजार मतं पडली आणि युगेंद्र पवार यांचीच साठ हजार मतांची चोरी झाली, असं एकंदरीत त्यांचं मत आहे. आणि यावरच फार मोठा गदारोळ असा सुरू झालेला आहे. म्हणजे आपण पाहिलं की दिवसभर हीच चर्चा आहे की ईव्हीएम मशीन मध्ये कशी चोरी केली जाते. त्यातच आता त्यांनी असं ठरवलेलं आहे की आपण निवडणूक आयोगाला जाऊन भेटायचं आणि त्यांना कशा प्रकारे ईव्हीएम मशीन मध्ये चोरी केली जाते हे दाखवून द्यायचं. अजित पवार यांना अधिकची साठ हजार मतं पडल्यामुळं म्हणजे उत्तम जानकर यांचं मत असं आहे की अजित पवारांना एक लाख वीस हजारच मतं पडलेले आहेत. एक लाख वीस हजार मताधिक्य अजित पवारांना आहे आणि युगेंद्र पवार यांची अधिकची म्हणजे साठ हजार मतांची चोरी युगेंद्र पवारांची केली गेली. म्हणजे एकाच दोन असं लावल्यामुळं, मशीनमध्ये सेटअप केल्यामुळं, प्रयोजन केल्यामुळं, त्यामुळं अजित पवार यांना एक लाख ऐंशी हजार मतं पडली. आणि जर ही चोरी झाली नसती मतांची तर मात्र युगेंद्र पवार यांना एक लाख चाळीस हजार मतं पडली असती. म्हणजे त्यांची ऐंशी हजार आणि चोरी झालेली साठ हजार मतं, म्हणजे ऐंशी आणि साठ एक लाख चाळीस हजार मतं ही युगेंद्र पवारांना पडली असती. म्हणजे अजित पवारांना जी एक लाख ऐंशी हजार मतं पडलेली आहेत त्याच्यातनं साठ हजार मतं वजा केली गेली तर अजित पवार यांना एक लाख वीस हजार मतं राहतात. आणि <clears throat> Yogendra Pawar यांच्यात जर ती साठ हजार मतं टाकली तर मात्र युगेंद्र पवारांची एक लाख चाळीस हजार मतं होतात. म्हणजे एकंदरीत असं आहे की अजित पवार यांचा वीस हजार मतांनी पराभव झाला असं उत्तमराव जानकर यांचं मत आहे. तर युगेंद्र पवार हे वीस हजारांनी विजय होतील झालेत असं त्यांचं मत आहे. म्हणजे ईव्हीएम वरती जी शंका त्यांनी घेतलेली आहे ही शंका म्हणजे सर्वसमावेशक लोकांना देखील असं वाटत होतं की महायुतीचं सरकार येणार नाही, परंतु हे महायुतीचं सरकार आलं आणि अनेकांना असं वाटतं की आपण मत दिलं नाही, परंतु मत कसं काय आपलं गेलं असं बऱ्याच जणांचा आक्षेप देखील आहेत आहे. त्यातच विरोधकांचा सर्वात जास्त आक्षेप आहे. आता सगळे विरोधक मिळून तसेच पराभव झालेले उमेदवार मिळून हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तसंच सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत आणि त्याचीच ही पूर्वतयारी आहे. त्यांनी जो हिशोब कॅल्क्युलेशन जे केलेलं आहे त्याची हीच तयारी आहे. म्हणजे उत्तमराव जानकर यांचं एकंदरीत मत असंच आहे की अजित पवार यांचा वीस हजाराच्या मत फरकाने पराभव झालेला आहे, परंतु ईव्हीएम मध्ये जी गडबडी झाली त्यामुळंच अजितदादा यांचा विजय झालेला आहे. तर आज एवढंच. आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल आपला सबस्क्राईब करावा, लाईक करावा, शेअर करावा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.